सुरुवातीला शिवाजी महाराज, मग संभाजी महाराज हे पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढले आणि शेवटी चिमाजी आप्पाच्या असामान्य पराक्रमामुळं कित्येक वर्ष लढून वसईचा किल्ला आणि तो सगळा प्रदेश पोर्तुगीजांच्यापासून मुक्त केला मराठ्यांनी. पोर्तुगीजांच्या जोखडातून गोव्याला मुक्त करणं भारताने हे पाश्चात्य सत्तांना मान्य होण्यासारखं नव्हतं. त्यामुळं त्यांच्यातलं कुणीही भारताची बाजू घेतलीच नाही. उलट पोर्तुगीजांना मदत करण्यासाठी काही लोकांनी शस्त्रास्त्र पाठवली होती गोव्याकडे. बासष्ट चिनी आक्रमणाचं आहे आणि ते अनपेक्षित होतं, म्हणजे खरोखर पाठीत खंजीर खुपसला वगैरे. त्याच्यामुळं नेहरूंच्यावरती टीका करणाऱ्या लोकांचं फावलं. नेहरूंना कसं कळत नाही परराष्ट्र धोरण वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे नेहरू खचले खरोखर अहो की भारत आणि रशिया मित्र असले तरी चीन आणि रशिया हे भाऊ आहेत. त्या भावापेक्षा मित्राला मदत करणं हे कोणाला परवडेल? की चीन तर आपला शत्रू आहेच एक, आता आणखीन एक शत्रू आपला हे होतोय पाकिस्तान. दोन दोन शत्रूंशी दोन दोन सीमांच्या वरती आपण कसं लढायचं, हा प्रॅक्टिकल मुद्दा आला. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनमधील सत्ता संवाद या मालिकेसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राजकारणामधला शत्रू मित्र विवेक आणि त्याचं एक कारण सत्ता हे सुद्धा आहे. जसं आयडिओलॉजी नावाची एक गोष्ट एका बाजूला असते, तशीच सत्ता नावाची गोष्टसुद्धा दुसरीकडे असते. मग कधी कधी सत्तेसाठी आयडिओलॉजीशी कॉम्प्रोमाइज करायचं किंवा आयडिओलॉजीसाठी सत्तेशी कॉम्प्रोमाइज करायचं, हे आपल्याला दोन्ही प्रकारे चित्र आढळून येतं. तर मी तेव्हा कम्युनिस्ट पक्षाचं सरकार पाडण्यामध्ये काँग्रेसला समाजवादी विचारांच्या मंडळींनी हातभार लावला किंवा मदत केली असं मी म्हणालो होतो. आता तसंच काही एक प्रकार आपल्याला पुढे झालेला दिसतो. तो कसा बघा की एकोणीसशे बासष्ट साली निवडणुका झाल्या आणि बासष्ट सालच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष परत निवडून आले आणि नेहरू पंतप्रधान झाले. आता या दरम्यान ज्या काही गोष्टी घडल्या ना, त्यातली एक महत्त्वाची गोष्ट अशी ज्याचं एक आंतरराष्ट्रीय महत्त्व आहे, ती गोष्ट कोणती की गोवा नावाचं स्वतंत्र राज्य, आता स्वतंत्र राज्य मी कोणत्या अर्थाने म्हणतो, भारतात नव्हतं म्हणून स्वतंत्र, पण म्हणजे ते खऱ्या अर्थाने स्वतंत्र नाही, ते पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये होतं. वास्को दी गामा कोणी एकेकाळी काहीतरी पंधराव्या शतकात वगैरे आला भारतामध्ये व्यापारासाठी, सगळे लोक आले, मग त्यांनी त्या किनाऱ्यावरती एक स्वतंत्र राज्य स्थापन केलं. त्याची व्याप्ती खूप होती, पण सुदैवानं सुरुवातीला शिवाजी महाराज, मग संभाजी महाराज हे पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढले आणि शेवटी चिमाजी आप्पाच्या असामान्य पराक्रमामुळं कित्येक वर्ष लढून वसईचा किल्ला आणि तो सगळा प्रदेश पोर्तुगीजांच्यापासून मुक्त केला मराठ्यांनी. मराठ्यांचं फार मोठं योगदान आहे इतिहासामध्ये, हे लोक विसरतात साधारणपणे, पण तो जाऊ द्या, वेगळा मुद्दा आला. तर तो गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातला, म्हणजे भारताने ब्रिटिशांच्या सारख्या बलाढ्य शक्तीशी लढा दिला आणि स्वातंत्र्य मिळवलं, तरीसुद्धा भारताचाच भाग असलेला, महाराष्ट्राच्या शेजारी असलेला खरं तर गोवा नावाचा प्रांत पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. गोवा आणि दीव दमण ही दोन छोटी बेटं, त्याची सल भारतातल्या आणि त्याच्यात महाराष्ट्रातल्या लोकांना जास्त होती, कारण गोव्यामधले लोक मराठी बोलणारे आहेत, दीव दमणमधले लोक बेसिकली मराठी आणि काही गुजराती वगैरे. तर त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांनी तो लढा जिवंत ठेवला. मग कल्पना आहे तुम्हाला, महादेवशास्त्री जोशी, सेनापती बापट असे लोक तिकडे जायचे, सत्याग्रह करायचे. नानासाहेब गोरेसुद्धा गेले होते. हिरवे गुरुजी नावाचे सोशालिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते, ते गोळीबारात मरण पावले. पोर्तुगीजांनी अनन्वित अत्याचार केला वगैरे वगैरे, हे सगळं माहिती आहे आपल्याला. तर शेवटी नेहरू सरकारवरती सुद्धा दडपण आलं की आपल्याला गोवा स्वतंत्र करायचा आहे. आणि शेवटी भारताला कारवाई करावी लागली, लष्करी कारवाई करावी लागली. आणि अर्थात गोवा म्हणजे पोर्तुगीजांचं ते एवढंसं ते किती टिकणार आहे भारताच्या पुढे तेव्हा, म्हणजे भारत त्या मानाने काही फार बलाढ्य सैनिकी सत्ता होते अशातला भाग नाही, पण पोर्तुगीज नक्कीच टिकणार नव्हते. त्यामुळं गोवा आपण स्वतंत्र करू शकलो वगैरे वगैरे. त्याच्या आधीच दीव दमणवरती काही भारतातल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्याच लोकांनी परत ते सुद्धा जांजले वगैरे ही सगळी मंडळी, निळूभाऊ लिमये इत्यादी, त्यांनी तो प्रयोग दीव दमणला केलेला होता स्वतंत्रपणे. हा झाला एक मुद्दा. पण दरम्यानच्या काळात काय घडतंय हे लक्षात घ्या की पोर्तुगीजांच्या जोखडातून गोव्याला मुक्त करणं भारताने हे पाश्चात्य सत्तांना मान्य होण्यासारखं नव्हतं. त्यामुळं त्यांच्यातलं कुणीही भारताची बाजू घेतलीच नाही. उलट उलट पोर्तुगीजांना मदत करण्यासाठी काही लोकांनी शस्त्रास्त्र पाठवली होती गोव्याकडे. तर त्यावेळेला इजिप्तचा जो अधिपती होता नासर, त्याचे आणि भारताचे संबंध चांगले होते, नेहरूंचे संबंध चांगले होते. तेव्हा सुएझ कालव्यामध्ये त्यांनी ती जहाजं अडवली असा इतिहास सांगितला जातो. असं तरी फरक पडला नसता, गोवा आपण मुक्त करू शकलो असतो, हा अगदी वेगळा मुद्दा आहे. पण हे मी तुम्हाला कशासाठी सांगतोय परत, की आंतरराष्ट्रीय स्तरावरचा हा मुद्दा आहे. त्यामुळं अनेकांना वाटलं नाही तसं की म्हणजे चांगलं चांगली गोष्ट झाली, कुठलं तरी राष्ट्र मुक्त होतंय आपल्या वरच्या परकीय सत्तेच्या जोखडातून इत्यादी इत्यादी इत्यादी. हा माझा तो मुद्दा आहे. आणि त्यामुळे नेहरू सरकारची एक प्रतिमासुद्धा उंचावली ना, म्हणजे ते युरोपचे राष्ट्र किंवा अमेरिका काय म्हणून हा मुद्दा वेगळा, पण भारतात सुद्धा की आम्ही लष्करी कारवाई केली वगैरे वगैरे हा एक मुद्दा आला. आणि ज्याच्याबद्दल नेहरूंना वगैरे काँग्रेसला लोक नेहमीच दोष द्यायचे की यांच्यात काय दम नाही, हे का लष्करी कारवाई करत नाहीत वगैरे वगैरे वगैरे, ते झालं. त्याच्यानंतर मात्र परिस्थिती एकदम पालटली. ती कोणती? निवडून आले काँग्रेस, आलं दिल्लीचं सरकार त्यांचंच परत. आणि नंतर नेहरूंच्या शेवटच्या पर्वामध्ये चीनने ज्याला आपण पाठीत खंजीर खुपसणं वगैरे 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 म्हणतो, भारतावरती अचानकपणे आक्रमण केलं. आता त्या आक्रमणाच्या पाठीमागच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा लोक करतात विचार, आंतरराष्ट्रीय संबंधाचे अभ्यासक वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा चीन आणि रशिया यांच्या कुरबुरी चालूच होत्या, तिकडनं काहीतरी आपलं सामर्थ्य दाखवण्यासाठी म्हणून चीनने हा प्रयोग केला असेल इत्यादी इत्यादी गेस ज्याला म्हणतो आपण, अंदाज लोक व्यक्त करत असतात. पण ही गोष्ट भारतासाठी अत्यंत अनपेक्षित होती. म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये एक शब्द आहे टू कॅच अनअवेअर किंवा कॉट अनअवेअर म्हणतो आपण, की बेसावतपणे तो उद्योग चीनने केला. भारताला अशी कधीही अपेक्षा नव्हती की चीन असं काही करील. त्यामुळं भारताची एकूणच लष्कराकडे पाहण्याची त्यावेळेला फारशी पॉझिटिव्ह ज्याला म्हणतो आपण किंवा प्रोॲक्टिव्ह दृष्टी नव्हतीच मुळात. आणि चीन तर नाहीच करणार असं काही. डावे लोक तर म्हणायचेच ना की कम्युनिस्ट राष्ट्र कधी आक्रमण करत नाही. आणि नेमकं त्यावेळेला संरक्षण मंत्री कोण होते की जे प्रचंड डाव्या विचारसरणीचे होते, कृष्ण मेनन, व्ही के कृष्ण मेनन हे होते. नेहरूंचे ते अत्यंत जवळचे मित्र होते. कृष्ण मेननमुळे नेहरू अडचणीमध्ये आले, कारण सुरुवातीच्या काळात कृष्ण मेननला डिफेंड करण्याचा प्रयत्न नेहरूंनी लोकसभेमध्ये वगैरे केला. नेहरूंना टीकेचं धणी व्हायला लागलं आणि शेवटी मेननला जावं लागलं ते लागलंच. आणि नंतर यशवंतराव चव्हाण जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या काळामध्ये झाले होते, त्यांना नेहरूंनी केंद्रात बोलवलं आणि संरक्षण मंत्रीपद दिलं. म्हणजे तो महाराष्ट्राचा खरा वारसा की हिमालयाच्या संरक्षणाला सह्याद्री धावला वगैरे वगैरे आपण म्हणतो, तो तिथे मुद्दा येतो. तर अशा प्रकारे चीनने आक्रमण केलं. आता वस्तुतः अगोदरच्या काळामध्ये म्हणजे भले आपण हिंदी चीनी भाई भाई म्हटलं किंवा काय बांडुंग परिषदेत काय उच्चार कशाचा कशाचा केला, आम्हाला आम्ही चीनला बुद्ध दिलेला आहे वगैरे वगैरे, चीनला त्या काळात बुद्धाविषयी कवडी इतकी सहानुभूती राहिलेली नव्हती, आदर राहिलेला नव्हता. माओ हा पूर्णपणे नास्तिक विचारांचा कट्टर धर्मविरोधी, बुद्ध तर सोडाच पण कन्फ्युशियस सुद्धा त्याला मान्य नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी प्रयत्न केला कन्फ्युशियसला हाकलून देण्याचा, इरॅडिकेट म्हणतो आपण त्याला. अर्थात तो काही सफल झाला नाही आणि शेवटी कन्फ्युशियसचं पुनरुज्जीवन झालं चीनमध्ये. आणि इतकंच नव्हे तर कन्फ्युशियस हीच आमची आयडेंटिटी आयडेंटिटी असं सांगून चीनी लोक जगभर हिंडतायत सध्या. आणि जगातल्या अनेक विद्यापीठांमध्ये त्याच्या नावाने रिसर्च इन्स्टिट्यूट काढतायत, कारण ती एक सॉफ्ट पॉवर आहे. माओसाठी मार्क्सवाद पुरेसा होता म्हणून त्यानं सांस्कृतिक क्रांती घडवली. तर काय सांगायचं तुम्हाला, सगळ्यांना माहिती आहे तो इतिहास, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू. मुद्दा बासष्टच्या चीनी आक्रमणाचा आहे आणि ते अनपेक्षित होतं, म्हणजे खरोखर पाठीत खंजीर खुपसला वगैरे. त्याच्यामुळं नेहरूंच्यावरती टीका करणाऱ्या लोकांचं फावलं. नेहरूंना कसं कळत नाही परराष्ट्र धोरण वगैरे वगैरे वगैरे, तो सगळा इतिहास मी आपणाला सांगत नाही. पण हे सांगण्याचा मतलब काय, म्हणजे का सांगतो मी हे जे काही सांगितलं ते, की त्यामुळे नेहरू खचले खरोखर अहो. आणि एरवी ते आणखीन जे काय दोन चार वर्ष जगले असते ते त्यांना त्यांच्यावरती तो काळाने घाला वगैरे घातला. ही चौसष्ट सालची साधारणपणे गोष्ट आहे. आता इथे मला मगाशी सांगायचं की शत्रू मित्र विवेक, जेव्हा चीननं भारतावरती आक्रमण केलं तेव्हा खरी जर कोणाची पंचायत झाली असेल तर भारतामधल्या कम्युनिस्ट पक्षातल्या लोकांची, की आपण काय भूमिका घ्यायची, चीनला दोष द्यायचा की नाही, चीनला आक्रमक म्हणायचं की नाही, कारण थिअरीमध्ये कम्युनिस्ट राष्ट्र आक्रमण करत नसतं. मग उलट असं म्हणायचं का की नेहरूंना चीनचा प्रश्न हाताळता आला नाही, नेहरूंनीच वाटाघाटी करायला पाहिजे होत्या किंवा काय जे असेल ते, किंवा चीनच्या म्हणण्यात तथ्य आहे असं काहीतरी डायरेक्ट म्हणता येईल का? हा एक त्यांच्या पुढचा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि आता भारतामधल्या लोकांच्यामध्ये कम्युनिस्टांच्याबद्दल एक भावना निर्माण व्हायला लागली की अरे हे काय राष्ट्रद्रोही वगैरे आहेत की काय, इतक्यापर्यंत लोकांची मदत गेली. आणि त्याच वेळेला नेमका की चीनबद्दल सहानुभूती असणारे, चीनला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे जे कोणी लोक असू शकतात त्यांच्या विरोधामध्ये भारत सरकारनं भारत संरक्षण कायदा नावाच्या कायद्याचा बडगा उचलला आणि अनेक लोकांना त्यांनी आत टाकायला सुरुवात केली. त्या लोकांमध्ये कम्युनिस्ट कार्यकर्ते होते अनेक. मग इच्छेचा मुद्दा आला. मग आता अशा परिस्थितीमध्ये समाजवादी पक्षांनी काय भूमिका घ्यायची? तर असं म्हटलं जातं, मला काय माहीत नाही, शहानिशा केलेली नाही मी, पण कम्युनिस्ट पक्षातल्या अनेकांची नावं कळवण्याचं काम सरकारला हे समाजवादी लोकांनी केलेलं आहे असं म्हटलं जातं. म्हणजे कम्युनिस्ट तरी असं म्हणतात, निदान म्हणायचे तरी. आता हे म्हणणारे तरी कम्युनिस्ट कुठे शिल्लक आहेत ना, आम्ही ऐकलेलं म्हणून तुम्हाला सांगतो, एवढा त्याचा भाग आहे, तर तोही मुद्दा आपण बाजूला ठेवू. तर असा तो भाग आहे, कारण तोच मुद्दा आहे ना की आपल्यामध्ये आणि आपल्या एका प्रतिस्पर्ध्यामध्ये जर समान कार्यक्रम असेल ना काही एक, तर तो आपला शत्रू आहे, अशी एक भूमिका असते सत्तेमध्ये. मग त्याला अगोदर आपण बाजूला करू आणि मग जो मुख्य शत्रू आहे त्याच्याशी लढायला आपण मोकळे झालो, तो अर्थात काँग्रेस, कारण काँग्रेस सत्ताधारी आहे, कम्युनिस्ट का सत्ताधारी नव्हते. तर हे एक निमित्त मिळालं समजा कम्युनिस्ट पक्षाला नामोहरम करण्याचं, आणि ते त्यांनी पुरेसं साधलं. आणि हे कम्युनिस्ट पक्षाचे लोक अनेक कार्यकर्ते कितीतरी दिवस नंतर भारत संरक्षण कायद्याखाली तुरुंगामध्ये होते हे मला माहिती आहे किंवा सगळ्यांनाच माहिती असतं ते. हा एक मुद्दा आहे. आता हे घेऊन आपण पुढे गेलो ना तर काय चित्र तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला तो शत्रुमित्र भावाचा मुद्दा कळू शकेल चांगला. झाला असं पुढं की ते काय चीनच्या आक्रमणाचं काय व्हायचं ते झालं, चीननीच अचानक माघार घेतली, अमेरिका उद्धत पडण्याची शक्यता निर्माण झाल्यानंतर, म्हणजे जो भारत आता रशियाकडे कललेला होता बऱ्यापैकी, रशिया काही सरळ सरळ आला नाही भारताच्या मदतीला त्या काळात, अंतर्गत त्यांचे काही संबंध बिघडलेले असणार, बाहेर तरी त्यांची प्रतिमा अशी होती की नाही नाही आम्ही कम्युनिस्ट पक्षाचे लोक आहोत. म्हणजे कोणतरी असं सुद्धा म्हटलं सुद्धा की भारत आणि रशिया मित्र असले तरी चीन आणि रशिया हे भाऊ आहेत, त्या भावापेक्षा मित्राला मदत करणं हे कोणाला परवडेल, अशी चर्चा त्या काळामध्ये चालायची. आता पुढे ते आक्रमणाचा प्रश्न संपला, दरम्यानच्या काळात नेहरूसुद्धा वारले.
शास्त्रीजी पंतप्रधान झाले भारताचे आणि शास्त्रीजी पंतप्रधान झाल्यानंतर पाकिस्तानने आक्रमण केलं. आता झालं काय माहिती का, पाकिस्तानचा मूर्खपणा कुठे झाला? एकतर पाकिस्तान सरळ सरळ अमेरिकेच्या गटामध्ये होता, त्याच्यामुळे अमेरिका आपल्याच बाजूला असणार याची त्याला खात्री होती. आणि दुसरा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा की चीननी भारताचा पराभव केला असं चित्र जगाच्या पुढे आलं होतं. म्हणजे भारताचा काय पराभव आपणही करू शकू, विशेषतः अमेरिकेने दिलेल्या शस्त्रांच्या जोरावरती वगैरे किंवा पाठिंब्याच्या जोरावरती, अशी धारणा त्या पाकिस्तानची झाली ना. तो कोण आयुब खान वगैरे त्यावेळेला तिथे होता त्यांचा मुख्य प्रधान इत्यादी इत्यादी, आणि पाकिस्तानने भारतावरती आक्रमण केलं. आता प्रश्न असा आला की चीन तर आपला शत्रू आहेच एक, आता आणखीन एक शत्रू आपला हे होतोय पाकिस्तान. दोन दोन शत्रूंशी दोन दोन सीमांच्या वरती आपण कसं लढायचं, हा प्रॅक्टिकल मुद्दा आला. म्हणून समाजवादी पक्षातल्या काही लोकांनी असं ठरवलं की आता तूर्त आपण चीनशी जरा वाटाघाटी वगैरे करूयात, चर्चा करूयात किंवा आपला शत्रुत्व जरा थांबू, आपण कमी करू आणि पाकिस्तानच्या शत्रुत्वाला प्राधान्य देऊ. म्हणून त्यांनी पुण्यामध्ये एक सभा भरवली. मला वाटतं की हा सगळी हकीकत तुम्हाला वा रा कोठारी, वालचंद रामचंद कोठारी, जे अगोदर ब्राह्मणेतर पार्टीमध्ये होते, चळवळीचे एक महत्त्वाचे घटक होते वा रा कोठारी, जागरूक नावाचं वर्तमानपत्र चालवायचे जे जे जवळकरांच्या काळामध्ये, शाहू महाराजांच्या काळामध्ये. नंतर ते चक्क केळकरांच्याकडे गेले, स्वराज्य पक्षाच्याकडे झुकले. त्याच्यानंतर त्यांचा प्रवास हिंदू महासभेच्या रोखाने झाला काही काळ, म्हणजे सावरकरांच्या वगैरे बाजूने, आणि अल्टिमेटली मग ते समाजवादी झाले. आता समाजवादी झाल्यानंतर दरम्यानच्या काळात म्हणजे चीनी आक्रमण वगैरे हो झालं, हे सगळ्या गोष्टी झाल्या, समाजवादी पक्षामध्येच फूट पडायला लागली होती. म्हणजे प्रजा समाजवादी पक्ष आणि संयुक्त समाजवादी पक्ष असे दोन गट निर्माण होत होते. परत लोहिया नावाची आणखीन एक वेगळीच चीज त्या ठिकाणी होती. मग महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर एस एम जोशी हे संयुक्त समाजवादी म्हणून बाहेर आलेले आणि मूळ प्रजा समाजवादी नाव घेतलेले जे लोक होते त्यांच्यामध्ये नानासाहेब गोरे होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे विचारलं होतं प्रधान मास्तरांना, गप्प प्रधानांना, की तुमची प्रकृती वगैरे जर पाहिली आपण एकूण तर तुम्ही खरं एस एमच्या बाजूला जाणं अपेक्षित होतं, तुम्ही नानासाहेबांच्या बाजूला कसं काय गेला प्रजा समाजवादी पक्षात? त्याच्यावरती प्रधान साहेबांनी उत्तर टाळलं. तो वेगळा मुद्दा. मुद्दा जो आहे आत्ताचा तो हा रिलेव्हंट आहे की अशा वेळेला एस एम जोशी आणि वारा कोठारी यांनी पुढाकार घेऊन अशा प्रकारची एक सभा बैठक बोलावली आणि अशा पद्धतीचं एक पत्रक काढलं. त्याच्यावरती नानासाहेब गोरांनी त्यांचा निषेध करणारं पत्रक काढलं असेल किंवा केला निषेध असं म्हणा की हे राष्ट्रवादाला धरून नाही, राष्ट्रीय राष्ट्रीयतेला धरून नाही, हा एक प्रकारचा काइंड ऑफ मी म्हणेन, असे शब्द वापरले असतील की नाही माझ्या लक्षात नाही आता, पण हा देशद्रोह समजायला लागेल. अशा प्रकारे समाजवादी पक्षामधले दोन गट विचारवंत एकमेकांशी भांडतायत असं लक्षात आलं. तर ह्या गोष्टीला मी नक्कीच मत देतो की पक्ष पक्षाच्या अंतर्गत मतभेद, त्या मतभेदाच्या पाठीमागचं एक कारण सत्ता. विरोधी पक्षात सुद्धा नेता कुणी असावी सत्तेचाच भाग आहे ना.
अध्यक्ष कोणी असावं, खजिना कोणाच्या ताब्यामध्ये असावा, या सगळ्या गोष्टी येतात तिथे. तर हे चित्र आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या पुढे ठेवायला हवं म्हणून मी सांगितलं. धन्यवाद. रंगांच्या छटा असतात ना, अशाच प्रकारे असं म्हणू शकतो आपण की आयडिओलॉजीचे पण छटा असतात आणि राजकीय पक्षांचे पण छटा असतात. आता हेच बघा ना, कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगारी पक्ष आणि समाजवादी पक्ष, या सगळ्यांना समाजवाद कमी अधिक प्रमाणात मान्य आहे, म्हणजे त्या त्यांच्या छटा झाल्या. इकडे जर आपण गेलो समजा हिंदुत्ववादी विचारसरणीकडं, तर बावनच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला काय दिसलं, तिथे रामराज्य परिषद आहे, हिंदू महासभा आहे आणि भारतीय जनसंघ आहे, तिघेही हिंदुत्ववादी पक्ष आहेत. पण छटांचा मुद्दा येतो आणि मग या तीनपैकी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जवळीक केली ती भारतीय जनसंघाशी, इतर दोघांशी नाही का? छटांचा मुद्दा.